नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे thapiv vadi किंवा थापी वडीसुद्धा म्हणू शकता. रेसिपी एकदम पारंपरिक आहे, त्यासोबतच बनवायला देखील एकदम सोपी आहे. जर पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट असेल तर अगदी सहज कोणीही वडी बनवू शकतं. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सुरुवातीला एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तुम्ही कोणतीही एक वाटी ठरवून घेऊ शकता किंवा कपानेसुद्धा मोजून घेऊ शकता. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे, जेणेकरून नंतर याच्या गाठी ज्या आहेत त्या पटकन मोडल्या जातील. आता ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी घातलं की एका विस्करने मिक्स करून घेतलं आहे. तर पूर्णपणे गाठी मोडत मोडत मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आणखी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक वाटी बेसन पिठासाठी दीड वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. तर हे जे आपण प्रमाण घेतलं आहे ते एकदम परफेक्ट असं आहे, ज्यामुळे वडी जी आहे ती एकदम व्यवस्थित सेट होते. तर पाणी आणि बेसन हे चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून झालेलं आहे. तर याची कन्सिस्टन्सी जी आहे ती तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळ किंवा एकदमच दाटसर नाही आहे, मध्यम स्वरूपाची अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. तर आता हे मिक्सचर बाजूला ठेवून याचं एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरवी मिरची घातली आहे. आवडीप्रमाणे तिखटाचे जे प्रमाण आहे ते कमी अधिकसुद्धा करू शकता. आता यामध्येच एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालून मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर तयार करून घेतलेलं वाटण जे आहे ते बाजूला ठेवून आता फोडणी करून घेऊयात. तर फोडणीसाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेलाच्याच पळीने एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची. मोहरी थोडीशी तडतडली की आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घातलेलं आहे. तर फोडणी करताना ही गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवलेली आहे, जेणेकरून फोडणी जी आहे ती लागणार नाही. आता यामध्ये दोन चिमूट हळद घालून मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, यामुळे वडीला जी चव आहे ती खूप छान येते. त्यानंतर शेवटी पाव चमचा मीठ किंवा चवीपुरतं मीठ घालून सगळं व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. तर साधारणतः एक मिनिटभर फक्त हे परतून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण जे बेसनाचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घातलेलं आहे. लगेच वेळ वाया न घालवता सतत याला अगदी तळापासून ढवळत राहायचं आहे, म्हणजे मग मिश्रणाच्या गाठी होणार नाहीत. त्यासाठी गॅसची फ्लेम he low to मीडियमच ठेवायची आहे. शक्यतो अशी वडी बनवत असताना जाड तळाची किंवा नॉनस्टिक कढई वापरावी, म्हणजे मग हे जे मिश्रण आहे ते तळाशी चिकटून बसत नाही आणि वडीचं मिश्रण जे आहे ते छान असं बनवून तयार होतं.
तर बघू शकता मिश्रण दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर साधारणतः दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. तर वडीचं मिश्रण जे आहे ते शिजवण्यासाठी यावर झाकण ठेवून आणखी दोन तीन मिनटं तरी लो फ्लेमवर ठेवूयात. झाकण काढल्यानंतर याला एकसारखं करून घ्यायचं आहे. मिश्रणाचा चांगला घट्टसर गोळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता एका तेल लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात. मिश्रण गरम आहे तोवरच ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी पाण्यामध्ये हात बुडवून वडी पसरवून घ्यायची आहे, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. आवडीप्रमाणे पातळ जाडसर असं पसरवून घेऊ शकता. मिश्रण ताटामध्ये पसरवून घेतलेलं आहे. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं किसलेलं ओलं खोबरं किंवा तुम्ही सुक्कं खोबरंसुद्धा किसून घालू शकता. त्याचबरोबर थोडेसे तीळ घातलेले आहेत. दिसायलाही छान दिसतं आणि खायलासुद्धा खूप मस्त लागते ही वडी. तर चमच्याच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करून सुरीने कट करून घेऊयात. आवडीप्रमाणे बारीक मोठी अशी वडी तुम्ही कट करून घेऊ शकता. तर ही जी thapi vadi आहे ती तुम्ही पितृपक्षामध्ये बनवू शकता किंवा patwadi rassa बनवताना सुद्धा याचप्रमाणे वडी बनवू शकता. तर रेसिपी एकदम प्रमाणबद्ध आणि पारंपरिक पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बनवून बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.